देगलूर शहरातील मोठी राजकीय घडामोड. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे ओबीसी सेलचे प्रदेश सरचिटणीस गंगाधररावजी भांगे यांचा भाजपामध्ये प्रवेश. आज तुम्ही भाजपामध्ये प्रवेश केलात, काय सांगाल?
नाही, आज काय, मी राष्ट्रवादी पक्षाचा आज रीतसर राजीनामा दिलेला आहे सदस्यत्वाचा आणि ओबीसी प्रदेश सरचिटणीस पदाचा देखील. की राजीनामा देण्यापाठीमागे असं काही कुठली सूडभावना वगैरे काही नाही आहे. मी माझ्या वैयक्तिक म्हणजे कारणासाठी हा राजीनामा दिलेला आहे आणि मी आतापर्यंत जे काही सामाजिक कार्य केलेले आहेत, ओबीसीसाठी ज्या काही चळवळी केलेल्या आहेत, त्याचे काम, त्या कार्याची दखल घेऊन बीजेपी पक्षाने मला ऑफर दिली होती तेव्हा तुम्ही आमच्या पक्षामध्ये या, अजून आम्ही आपली ओबीसी चळवळ वगैरे मजबूत करू आणि ओबीसीसाठी तुम्ही जे एक आतापर्यंत सहकार्याची जी भावना दाखवली, म्हणजे संपूर्ण समाजासाठी जे काही कार्य केलेलं आहे त्याची आम्ही दखल नक्की घेऊ आणि आपल्या ओबीसीसाठी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, गोपचाडे साहेब असतील आणि अमर राजूरकर असतील आणि माननीय जिल्ह्याचे कर्ते सवर्ते माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब असतील, यांनी ओबीसी साहेबासाठी म्हणजे ओबीसी समाजासाठी आणि जिथे शांतापूरकर साहेब सुद्धा असतील, ओबीसी समाजाच्या कुठल्याही कार्यासाठी यांनी कधीही माघार घेतलेली नाही. नेहमी हे म्हणजे केव्हाही केव्हाही फोन लावा, बिलकुल नेहमी सदैव मदतीची भूमिका घेतलेली आहे. त्या अनुषंगानं बाबा मी मुला चला, एक बीजेपी असा एक पक्ष आहे की संपूर्ण ओबीसी समाजाला घेऊन चालणारा पक्ष वाटला आणि सर्वांच्या ओबीसी ग्रुपच्या संमतीने आज मी ह्या पक्षामध्ये प्रवेश करत आहे आणि माझ्यासोबत अजून बरीचशी मंडळी नांदेड जिल्ह्यातील ओबीसी म्हणून ओबीसी ग्रुपचे जेवढे सदस्य ॲक्टिव्ह कार्यकर्ते असतील ते सुद्धा काही दिवसातच बीजेपी पक्षामध्ये प्रवेश करणार आहात. एक ताकद वाढणार आहे बीजेपी पक्षाची आणि आमच्या ओबीसी समाजाला योग्य ते म्हणजे न्याय देण्यासाठी बीजेपी पक्षाची जशी भूमिका, कडक भूमिका आहे, इतर कुठल्याही पक्षाची भूमिका दिसून येत नाही. त्याच्यामुळे आमचे सर्व लोक बीजेपीमध्ये यायला उत्सुक आहेत.
तुम्ही राष्ट्रवादीमध्ये प्रथमच प्रवेश केला होता. सर्वात अगोदर जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अजित पवार गटात म्हणजे हे झाली होती स्थापना, तेव्हा जे तुम्ही प्रथम म्हणजे देगलूर तालुक्यातून प्रवेश करणार होता. आज ती पक्ष सत्ताधारी आहे, भाजपा बी सत्ताधारी आहे, ते पक्ष सोडून ह्या पक्षात येण्याचं कारण काय?
फक्त ओबीसी विषयी जे एक सहानुभूती आहे बीजेपी पक्षामध्ये, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांची जी एक ओबीसी संबंधित जी एक भूमिका आहे, ही रीतसर म्हणजे सर्वांना मदत करण्याची, ओबीसी समाजाला मागे न ठेवण्याची आणि ओबीसी समाजातले जे काही अजून जे मागास, अत्यंत मागासवर्गीय जे काय म्हणतो आपण, मायक्रो ओबीसी समाज म्हणतो आपण, त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची धडपड आहे. आता इतर पक्षामध्ये ही धडपड मला कुठे दिसली नाही. त्यांनी फक्त एकाच जातीसाठी काम करताना दिसत असल्यामुळं माझी थोडीशी तिकडे नाराजी दिसली. नाराजी म्हणल्यापेक्षा लोक आमची कदरच कुठे केली जात नाही ओबीसी समाजाची, हे दिसून आल्यामुळं मी थोडंसं शांतच राहत होतो. पण तरी माझा प्रयत्न होता की बा जास्तीत जास्त त्या पक्षाने देखील माझी भूमिका समजावून घ्यावी आणि मला कुठे म्हणजे ओबीसी समाजाला न्याय देण्यात यावा.
अशी भूमिका घेतली तरी पण काही लोकांनी मुद्दामून दुर्लक्ष केल्यासारखं वाटलं. म्हणून मी कोणाच्याही असं मनामध्ये म्हणजे मन न दुखवता आपण आपला रस्ता वेगळा धरला आणि याच्यामध्ये संपूर्ण ओबीसी समाज माझ्या पाठीशी आहे आणि ओबीसी समाजानं नेहमी पुढे भविष्यात सुद्धा सहकार्य करण्याची भावना व्यक्त केल्यामुळं मी हे म्हणजे बीजेपी पक्ष निवडलेला आहे.
देगलूर नगर परिषदेमध्ये सध्या चालू आहे सगळं, तर येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीमध्ये तुमची भूमिका काय राहणार आहे? जर पक्षानं सांगितलं किंवा तुम्हाला आदेशित केलं की बाबा तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवा, तर तुमची भूमिका काय राहणार आहे?
वरिष्ठ जे आहेत बीजेपी पक्षातले जे काही वरिष्ठ मंडळी आहेत त्यांना जर वाटलं बा मी जर योग्य उमेदवार वाटत असेल तर मी त्या पदाचा विचार करेन. आणि शहरासाठी आतापर्यंत जे काही दिसून आलेले आहे, बरेचसे लोक नाराज आहेत. उच्च शिक्षित मंडळी जेवढी लोक म्हणजे देगलूर शहरामध्ये राहतात, सांस्कृतिक लाभला असलेलं हे शहर आहे, पण इथं तेवढं डेव्हलपमेंट होण्यासारखं काही दिसलेलं नाही. आताही देगलूर शहरामध्ये काही दिसून म्हणजे कुठे जायचं म्हणलं ते प्रश्न आहे की बा आपल्या देगलूर शहराची काय भूमिका आहे किंवा काय एखादं चांगलं स्थळ आहे का, असं कुठलंही काही राहिलेलं नाही. त्या उद्देशानं मी त्यांना बोललो होतो की बाबा आपण काहीतरी डेव्हलपमेंटसाठी करू प्रयत्न. जर पक्षाने भूमिका जर म्हणजे माझ्यावर जर जबाबदारी चांगली म्हणजे टाकली समजा नगराध्यक्ष पदाची, तर ते मी पार म्हणजे सगळ्याच्या संमतीनं, सर्वांच्या सहकार्यानं आणि माझ्या भविष्यात सुद्धा अशी एक टीम राहणार आहे बाबा जी मला नेहमी करता मदत करेल की प्रत्येक कार्यामध्ये त्यांची मी म्हणजे सहानुभूती म्हणल्यापेक्षा त्यांचं मार्गदर्शन वगैरे बिलकुल मला लाभणार आहे. त्यांनी असं आश्वासन पण दिलेलं आहे. तर मी बाबा तुमच्या सगळ्यांच्या संमतीनं जर तुम्ही इच्छुक असाल तर मी ही जबाबदारी पेलायला तयार आहे.
शेवटचा प्रश्न, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तुम्ही भाजपाकडून राहणार आहात का?
आता माझी इच्छा आहे की बाबा पक्षश्रेष्ठींनी जे काय निर्णय दिले आहे की नाही, जे काय निर्णय देतील ते आपण स्वीकारावं. पक्षश्रेष्ठीत जर दिली म्हणजे एखादा जर आदेश दिला की बाबा तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार राहा म्हणून, तर बिलकुल मी स्वीकारायला तयार आहे. म्हणजे पक्षाची जी काय भूमिका राहील ते मला मान्य राहील.